मित्रांनो नमस्कार. मला तुम्ही सगळे ओळखत असाल, vitthal bade. मी बघतोय इन्स्टाला अनेक जण मेसेज करतायत की मुंबईसाठी त्यांना काहीतरी एक स्टडी प्लॅन पाहिजे. त्याबद्दल मी थोडी माहिती काढली, काय केलं पाहिजे इथून पुढं आणि कशा पद्धतीने आपल्याला जास्तीत जास्त गुण येतील, त्यानुसार मी बोलणार आहे. पण मी सध्या आलोय गावाला आणि त्यातही मी आजारी आहे, माझ्या स्पाईनचा प्रॉब्लेम झाला आहे मणक्याचा, आणि तुम्हाला तर प्लॅन पाहिजे. तर अशा वेळेस मी आता शेतात बसून तुम्हाला सांगतोय, व्यवस्थित ऐका. आज आपल्याकडे डिजिटल बोर्ड नाही आहे, पण तुम्हाला जास्तीत जास्त कान देऊनच ऐकावं लागेल, कारण इथं आपण काय दाखवू शकत नाही तुम्हाला. आता बघा, मुंबईसाठी खास स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे ह्याच्याबद्दल आपण बोलतोय. बघा, आता तुम्ही सगळे बघताय की पावसात तुमची मैदानी चाचणी होतीये, त्याच्यामुळे तुम्हाला अपेक्षेपेक्षा कमी गुण येत आहेत. त्यात ज्यांना एकदम मुसळधार पावसात पळवत आहेत त्यांना अजून कमी येत आहेत. तुमच्या समोर मी स्वतः नोटिसा दाखल केल्या, खूप व्हिडिओ पाठवले, मीडियात गेलो, न्यूजपेपरवाल्यांना भेटलो, पण हे लोक काहीही कारवाई करत नाहीयेत. आता ह्या झाल्या गोष्टी ज्या घडतायत त्या थांबवण्याचा आपण आपल्या लेवलला प्रयत्न केलाय, परंतु शासन सध्या झोपेचं सोंग घेतं, त्याच्यामुळे ते काय ऐकायला तयार नाहीत. बाकी शक्यतो त्या गोष्टीवर मी आता बोलत नाही, कारण ते आपण नेहमी नेहमी इंस्टाग्रामला टाकत असतो समजा. आता आपण बघूया की जे लोक तुमचे मैदानी चाचणी बाकी आहे आणि लेखीला पुढं सामोरे जाणार आहेत त्यांनी काय केलं पाहिजे. पहिली गोष्ट अजूनही सांगतो, तुम्हाला जर पावसात पळवलं तर बिंदास्त तिथं राडा घाला. तुम्ही बघितले जालन्याला, संभाजीनगरला, अगदी तिकडं म्हणजे अजून विदर्भात कुठल्या एका ठिकाणी, बहुतेक नागपूरला विद्यार्थ्यांनी गोंधळ घातला, आवाज उठवला, त्याच्यामुळं मैदानी चाचणी ही थांबावी लागली. तशी तुमचीही थांबवू शकते. जर तुमच्यावर अन्याय होत असेल तर तुम्ही आवाज उठवला पाहिजे. उगाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपतींचं नाव घेऊन उपयोग नाही, तुम्ही तसं वागलं सुद्धा पाहिजे. तर पावसात राडा घाला, पावसात पळवलं तर तुम्ही तिथे राडाच घाला, तुम्ही तिथं मैदानी चाचणी पुन्हा घेण्याची मागणीच केली पाहिजे. शेवटी तुमची लढाई आहे, ती तुम्हीच लढली पाहिजे. आम्हाला काही फरक पडत नाही. मी कधी पोलीस भरती दिली नाही आणि माझ्या जवळपासचं सुद्धा कोणी पोलीस भरती देत नाही. तर ही झाली तुमची लढाईची गोष्ट. पुढची गोष्ट, आता मुंबई जिल्हा पोलीसबद्दल बोलतोय आपण. तुमची मैदानी चाचणी आता पुढच्या काही दिवसात चालू होईल, ठीक आहे. आता कोणी व्हिडिओ आज बघतोय, कोणी 4 दिवसांनी बघल, त्याच्यामुळे आपण ती डेट बघण्यापेक्षा इथून पुढं एकच वेळ मैदानी चाचणीचा सराव ठेवा, जेणेकरून तुम्हाला इंजुरी होणार नाही. कारण अनेक जणांना इंजुरी होती, म्हणजे कुठेतरी पायाला प्रॉब्लेम होतोय, कोणाच्या हाताला होतोय, कोणाचा मणकाच दुखतोय. तर त्याच्यामुळं एकच वेळ मैदानी चाचणी तुम्ही चालू ठेवा, जेणेकरून तुमची बॉडी रिकवर होईल आणि तुम्हाला काही दुखापत होणार नाही. 42 मार्क पडतात पुरेसे आहेत, 42-45 मार्क हे पुरेसे असतात. तुम्ही इथं जर 2-3 मार्क वाढवण्याच्या नादात मैदानी चाचणीच पास होणार नसाल, लेखी परीक्षेला तुम्हाला चान्सच मिळत नसेल, तर मग खूप वाईट आहे.
त्यासाठी एक वेळ मैदानी चाचणी, योग्य आहार, योग्य म्हणजे काय, व्हेजवाल्यांनी व्हेजमधले जे चांगले गोष्टी आहेत, चांगलं म्हणजे सकाळ संध्याकाळ फक्त प्रोटीन खाणं याला चांगलं म्हणत नाहीत. सकस आहार म्हणजे तुमच्या पोटात भाज्या गेल्या पाहिजेत. ज्यांना दूध आवडत नाही त्यांचा प्रश्न संपला, किंवा काही लोकांना नॉनव्हेज आवडत नाही, नका खाऊ. नॉनव्हेजवाल्यांनी काय सकाळ संध्याकाळ फक्त कोंबड्या तोडायच्या का, असं बिलकुल नाही. तर तुम्हाला जे शक्य आहे, जो डाएट चांगला वाटतो तो डाएट तुम्ही योग्य घ्या. पुरेशी झोप घ्या. आता तुम्ही एवढी मैदानी चाचणी करताय तर तुम्हाला कमीत कमी 7 तास झोप पाहिजे. उगाच सकाळी 6लाच मी अभ्यासिकेत जाऊन बसणार असं काहीही करू नका, ठीक आहे. मैदानी चाचणी सकाळी करायची सकाळी करा, संध्याकाळी करायची संध्याकाळी करा. मैदानी चाचणीला जाताना सोबत काहीतरी घेऊन जा, म्हणजे तुमची आई जवळ असेल तर काहीतरी सुका पदार्थ नाही का, आम्ही कुठेतरी मैदानी चाचणी जाताना आमच्या आईने दिलं होतं की तिखट पुऱ्या बनवायचे, म्हणजे जे नॉर्मल पुऱ्या असतात त्याच्यात थोडं तिखट टाकलं की ते थोड्याशा व्यवस्थित लागायचं आणि 2-3 दिवस आपण खाऊ शकायचो त्या. तर अशा पद्धतीनं डाएट व्यवस्थित ठेवा. इंजुरी जर एखाद्याला झालीच म्हणजे होऊ नये ह्यासाठी एकच वेळ मैदानी करा आणि झाली तर मात्र डॉक्टरला दाखवा. तुमच्या कोचच्या सल्ल्यावर जाऊ नका. कोचला काही कळत नसतं, कोच हा डॉक्टर नसतो, त्यानं काही एखाद्या डॉक्टरची पदवी घेतलेली नसती. तर तुमच्या कोचला काय म्हणावं लागेल, म्हणजे एखादा कोच आहे त्याला म्हणावं लागेल डॉक्टर अमुक अमुक कोच फिटनेस क्लब, त्याला कोणीही डॉक्टर म्हणत नाहीत, कारण डॉक्टर होण्याची त्याची लायकी नसते, म्हणून त्यांनी वेगळा कुठेतरी बिझनेस चालू केलेला असतो. मला म्हणायचं काय की कोच सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे, पण इंजुरी झाल्यानंतर कोचचं काहीही काम नसतं, ते पुढचं काम डॉक्टरचं असतं. आणि तुमचा जर कोचवर विश्वास असेल किंवा कोच जर तुमचा बडाया मारत असेल तर तुम्ही त्याच्याकडून ऑपरेशन करून घ्या, हृदयाचं घ्या, डोळ्याचं घ्या, किडनी बदलायला सुद्धा कोचकडे जाऊ शकता, ठीक आहे. तुमच्या परिस्थितीप्रमाणे डाएट घ्या. म्हणजे एखाद्याची गरिबी आणि त्यानं फक्त म्हणायचं आता मी काजू बदामच खाणार असं शक्य नाही. त्या तुमच्या परिस्थितीप्रमाणे पण थोडंसं डाएट पण महत्त्वाचं आहे. योग्य डाळी पण खा. आता डाळी बघा, मला फक्त मूग डाळ जमते, मला हरभऱ्याची तुरीची डाळ बिलकुल जमत नाही, तर मग मी त्याच खाल्ल्या पाहिजेत. मग मला चवळीची डाळ थोडीफार जमती, तर त्याच्या पलीकडे मी जायला नको. आता बघा हे झालं. त्याच्यानंतर एक स्ट्रेचिंग नावाची गोष्ट मैदानी चाचणीमध्ये खूप महत्त्वाची असते, ती तुम्ही केली पाहिजे, जेणेकरून तुमच्या हाडं व्यवस्थित राहतात, त्याला काही प्रॉब्लेम येत नाही. आता बघा पुढचा प्रश्न असतो विद्यार्थ्यांचा, लेखी परीक्षा कधी होईल? तुमची मैदानी चाचणी जवळपास 1.5 महिना तरी चालेल. 1.5 महिना का चालेल? कारण तुमचे त्यामध्ये गणपती आहेत, तुमचे 15 ऑगस्ट आहे, रविवार आहेत, वेगवेगळे सण आहेत, अशा वेळी सुट्टी द्यावी लागते. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही बघताय की आता रेड अलर्ट आहे. रेड अलर्टमुळे अनेक ठिकाणी परीक्षा ह्या पुढे गेलेल्या आहेत.
मग अशा वेळेस तुम्हाला तुमची मैदानी चाचणी ही जास्त दिवस चालणार आहे. ठीक आहे, तर मैदानी चाचणी संपल्यानंतर मात्र तुम्ही आता बाकीच्या ठिकाणी सुद्धा बघितले की फक्त 8 दिवसातच त्यांनी लेखी परीक्षा घेतली, त्याच दिवशी उत्तरपत्रिका टाकली, दुसऱ्या दिवशी फायनल उत्तरपत्रिका टाकली आणि 3 दिवसात निकाल लावला. हीच पद्धत मुंबईला सुद्धा असणार आहे. याच्यामध्ये अजून 2 दिवस इकडे तिकडे पकडा. आता बघा, अजून एक महत्त्वाचा प्रश्न असतो की GK जास्त गुणांना येईल का मुंबईला? मुंबईचे जर तुम्ही 2021 आणि 2023 चे पेपर बघितले तर तुमच्या लक्षात येईल की मुंबईला GK घटक हा जास्तच गुणांना असतो. पण अशा वेळेस तुम्हाला GKचा अभ्यास आधीपासूनच असणं आवश्यक आहे, अचानक अभ्यास होत नसतो. किंवा जर तुम्ही व्हिडिओ आताच बघताय म्हणजे अपलोड होऊन एकदम 1 महिना होऊन जर कोणी बघत असेल तर त्याच्या खूप फायद्याचा नाही. पण इथून पुढे सुद्धा तुम्ही तुमचा GK develop करू शकताय. अनेकांना काय झाले, पुस्तकं किंवा प्रश्नपत्रिका वाचताना एकतर विथआउट विश्लेषण, त्यात काही विश्लेषणच नसतं, किंवा त्यामध्ये फक्त गणित बुद्धिमत्ता असं विश्लेषण असतं आणि गणित बुद्धिमत्ता विश्लेषण केल्यावर तुम्हाला गणित बुद्धिमत्ता सोपं जाते, पण तुम्हाला मराठीची भीती तुमची तशीच राहते आणि तुमचं GK सुद्धा कमकुवत राहते आणि त्या कमकुवत GK मुळे तुम्हाला GKची भीती वाटते. मुळात GK हा विषय कॉमन आहे सगळीकडे, कुठल्याही एक्झामला आहे आणि खूप अवघड पण नसतो, परंतु तुम्ही चुकीच्या पद्धतीने अभ्यास केल्यामुळे, चुकीच्या पद्धतीने पायंडा पडल्यामुळे तुम्हाला GKला कमी मार्क येतात, तुम्हाला त्याची भीती बसते. 2021 आणि 23 चे पेपर बघितले तर मुंबईला GK हा अगदी 50 मार्कांच्या आसपास आहे, तो यावर्षी सुद्धा येण्याची शक्यता आहे. आता उद्या 25 आला, 75 आला तरी मी सांगू शकत नाही, कारण तुमचा पेपर कसा काढायचा, कोणी काढायचा याचा अजून काहीही प्लॅन नाही. ठीक आहे, हा झाला GKचा विषय. GK अवघड कशामुळे जातं तुम्हाला कळलं, त्यासाठी इथून पुढे लक्षात ठेवा, प्रत्येक प्रश्नाचं व्यवस्थित विश्लेषण असलेलं. आता आपलं 44,000 बघा, त्याच्यामध्ये प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आहे. A to Z solution बघा, त्याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण आहे. आमचं असं म्हणणं आहे की कोणताही व्यक्ती कुठंही परफेक्ट नसतो. माझा GK खूप चांगलं आहे म्हणून मी तुम्हाला फक्त GK बद्दल माहिती द्यायची का? नाही. प्रत्येक मराठीच्या एक प्रश्नाला एक मार्क आहे, गणित कितीही अवघड असेल तर त्याला सुद्धा एकच मार्क आहे. मग प्रत्येक विषयाला तुम्ही समान महत्त्व दिलं पाहिजे. तुम्ही काय केलंय, फक्त गणित बुद्धिमत्ताला महत्त्व दिलंय आणि GK Marathi तुमचं कमकुवत राहिले. आता हे झालं, इथून पुढे तरी ती काळजी घ्या की GK विषय सुद्धा खूप महत्त्वाचा आहे. प्रत्येक प्रश्नाचं डिटेल विश्लेषण असलेलं कोणतंही पुस्तक घेत जा. हा, आता इथून पुढे काय केलं पाहिजे, जास्त वेळ तुमचा घेणार नाही.
चालू घडामोडीवर सुद्धा मुंबईला जास्त प्रश्न असतात. मुंबई SRPFला मागच्या वर्षी जवळपास 25 प्रश्न फक्त चालू घडामोडी घटकावर होते. आणि मला अभिमानानं सांगावं असं वाटतं की सगळेच्या सगळे प्रश्न करंट एक्सप्रेस या आपल्या पुस्तकातले होते. करंट एक्सप्रेस हे महाराष्ट्र पब्लिकेशनचं पुस्तक आहे. यावर्षी ते पोलीस भरती स्पेशल म्हणून काढलेलं आहे, ज्यामध्ये काय केले 2023ला आलेले सगळे प्रश्न घटकनुसार दिलेले आहेत. प्रत्येक प्रश्न कुठं आलाय ते पण दिले आणि प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण सुद्धा दिले, ते पण अपडेटेड दिले. म्हणजे जर 2023ला तुम्हाला 2022चा महाराष्ट्र भूषण मिळालाय, कोणाला मिळाला ह्याच्याबद्दल प्रश्न आहे, तर 22चा दिलाय, 23चा दिलाय आणि आतापर्यंत म्हणजे जे अशोक सराफांना मिळाला तिथपर्यंतच्या घडामोडी त्यामध्ये दिलेल्या आहेत, तुम्ही ते बघू शकताय. त्यासोबत 2024ला आता जे जुलै महिन्यात प्रश्न आले ते प्रश्न सुद्धा, प्रश्न कुठं आलाय त्याचं डिटेल विश्लेषण हे सुद्धा आपण टाकलेलं आहे. आतापर्यंत सगळं विश्लेषण त्याच्यामध्ये दिलेलं आहे, तुम्ही स्वतः बघा. आता जर तुम्ही बघितलं तर नांदेडचा पेपर आम्ही असाच बघितला, 22 प्रश्न एका छोट्या पुस्तकातले आलेत. एक छोटंसं पुस्तक आहे, त्याच्यातले 22 प्रश्न आलेत, तुम्ही स्वतः बघा, आम्ही खोटं बोलतोय असं समजा, ठीक आहे. आणि आमच्या करंट एक्सप्रेसपेक्षा कोणतंही पुस्तक जर तुम्हाला दर्जेदार वाटलं तर मी स्वतः कोणताही पेपर बघा, मी एक म्हणत नाही, कोणताही पेपर बघा, मी स्वतः तुम्हाला 25,000 रुपये बक्षीस देतो, ठीक आहे. करंट एक्सप्रेस पोलीस भरती स्पेशल ह्यापेक्षा जर कोणतंही पुस्तक दर्जेदार असेल तर 25,000 रुपये बक्षीस, ठीक आहे. मेसेज करा, आपला नंबर असतो पुस्तकावर, तिथं करा, कमेंटमध्ये करा, काही अडचण नाही. यायचं, दाखवायचं, पैसे घेऊन जायचे, ठीक आहे. सोबत सत्कार सुद्धा, हा ठीक आहे. आलेले प्रश्न वाचा चालू घडामोडीचे, कारण ते महत्वाचे आहेत. प्रश्न वाचा कारण तुम्हाला ट्रेंड कळेल. मागच्या वर्षी सुद्धा काय होतं की एका वर्षी असं होतं की फक्त कोविडवरच प्रश्न होते, एक वर्ष असं होतं की फक्त ऑलिम्पिक निम्मे प्रश्न त्या ऑलिम्पिकवरच होते. तसं यावर्षी त्यांचे काही खास टॉपिक आहेत, जसं की वाढवण बंदर आहे, निवडणुका आहेत, तुमचे जे वेगवेगळे पक्षांचे चिन्ह आहेत, अशा काही गोष्टी आहेत की ज्या पुन्हा पुन्हा विचारतात. मंत्रिमंडळ आहे, पालकमंत्री आहेत, पोलीस महासंचालक, मुख्य सचिव, अशा काही घटकावर पुन्हा पुन्हा प्रश्न येत आहेत, ठीक आहे. आता इथून पुढं ज्यांनी 44,000 घेतले ते पुन्हा पुन्हा वाचा. त्यासोबत जुलै महिन्यात जे प्रश्नसंच उपलब्ध झाले, जुलै महिन्यात झालेले पेपरचे, ते सुद्धा पुन्हा पुन्हा वाचा. आता बघा, तुमचा मुंबईला पेपर असला तरी मी तुम्हाला आत्ताच सांगून ठेवतो, 100 पैकी 4 ते 5 प्रश्न हे चुकीचे पडलेले असणार आहेत, ते प्रश्न रद्द होणार आहेत. प्रत्येक प्रश्नसंचामध्ये चुका राहतात, मग ते MPSCचा असेल, पोलीस भरतीचा असेल, तुम्ही ते पकडूनच चला की 100 पैकी 5 प्रश्न हे चुकीचे असणार आहेत. आपल्याला तिथं वेळ न घालवता पुढं जायचंय.
तर आमच्या पुस्तकात सुद्धा ज्या तुमच्या SPनं आयुक्तांनी चुका केल्या होत्या ते तशाच राहिल्यात. आम्ही काही सुधारण्याचा प्रयत्न केलाय, त्यासोबतच आमच्याकडून सुद्धा एखादी अर्धी चूक राहिलेली आहे, ती सुधारून घ्या किंवा व्हॉट्सॲप नंबरवर तुम्ही पाठवू शकता. पुढची गोष्ट, पेपर सोडवताना ही काळजी घ्या की पेपर हा सोपा किंवा अवघड किंवा मीडियम कसाही असू शकतो. तुम्ही जर सोलापूरचा पेपर बघितला तर मुंबईपेक्षा खूप अवघड होता. सोलापूर शहरचा म्हणतोय मी, सोलापूर शहरचा पेपर हा खूप अवघड होता, अतिशय अवघड असा पेपर होता. टॉपर फक्त 72चा आहे बहुतेक, 70च्या पुढं फक्त एकच जण होता. त्याचवेळी जर तुम्ही जळगावचा पेपर बघितला तर 95च्या पुढं 25 जण होते आणि सोलापूरला 75ला कोणीही नव्हतं. म्हणजे फरक लक्षात घ्या, जर पेपर सोपा असेल तर मार्क जास्त पडतात, मार्क जास्त पडले की मेरिट जास्त जातं. मग तुम्ही जुलैचे प्रश्नसंच सोडवताना OMR शीटवर सोडवा, त्याच्यामध्ये तुमचं सराव होईल. पेपर सोपा असू शकतो जळगावसारखा, 95 मार्क पडले तरी काहीही मोठी गोष्ट नाही. आणि सोलापूरसारखा पेपर घेतला तुम्हाला 60-62 मार्क पडले तरी सुद्धा पुरेसे असतात. ठीक आहे, तर तुम्हाला दोन्हीही पद्धतीनं जमलं पाहिजे. एखादा पेपर मीडियम आला 80 मार्क सुद्धा पुरेसे असतात. यासाठी काय केलं पाहिजे, कुठल्याही प्रकारची प्रश्नपत्रिका आली तरी आपलं डोकं शांत ठेवणं आवश्यक आहे. पुढची गोष्ट, मी तुम्हाला आधीपासून सांगतोय की OMR शीटवरच प्रश्नपत्रिका सोडवा. पुस्तक नाहीये, मी फक्त OMR sheet दाखवतोय तुम्हाला, पुस्तक सुद्धा दाखवत नाही, फाडून दाखवतो जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर प्रश्नपत्रिका ही OMR शीटवरच सोडवायची आहे. अशा प्रकारची OMR sheet म्हणजे ज्याला तुम्ही गोल करताय, ठीक आहे, हा अकॅडमीचं नाव सुद्धा दिसत नाही, असे गोल करण्याची सवय ठेवा. अनेक विद्यार्थ्यांनी जेव्हा आम्हाला फोन केले परीक्षा झाल्यावर, एक एक जणांनी 12-12 म्हणजे पूर्णच्या पूर्ण लाईन चुकून ठेवली होती. इथून जे चालू केलं ती पूर्ण लाईनच चुकून ठेवली. 15 मार्क गेले एकाचे, 15 मार्क गेले म्हणजे त्याचा कितीही अभ्यास असला तर तो मैदानातून बाहेर जातो, त्याचं कुठेही सिलेक्शन होत नाही. त्यासाठी अशी OMR sheet सोडवा. त्यासोबत आपल्या बऱ्याच पुस्तकात असा सेल्फ अनालिसिस चार्ट दिला आहे, जेणेकरून काय होतं की गणिताला किती प्रश्न आले, मराठीला किती आले, बुद्धिमत्तेला किती आले, चालू घडामोडीला किती आले, आले किती, तुम्हाला पडले किती, तुमचे चुकले किती आणि टोटल किती. ह्याच्यावरून तुम्हाला कळतंय की तुमचं काय चुकलंय, तुम्ही कुठं आहात, कुठल्या विषयात तुम्ही कमी पडताय, कशाची प्रॅक्टिस केली पाहिजे. ठीक आहे, त्यासोबतच की बाबा इथं प्रश्नपत्रिका सोडवताना माझ्याकडून काय चूक झाली आणि त्या सुधारण्यासाठी मी काय केलं पाहिजे, असं तुम्ही साध्या कागदावर लिहिलं तरी चालेल किंवा आपल्या बऱ्याच पुस्तकात असतं, झेरॉक्स काढून ठेवा, काही अडचण नाही.
तर अशा प्रकारे OMR शीटवर सोडवा. 90 मिनिटं आपल्याला वेळ असतो, तर तुम्ही 80-85 मिनिटच वेळ लावून सोडवा, कारण तिथं जो प्रेशर असतो त्या प्रेशरमध्ये अनेकदा आपल्याला कळत नाही किंवा हे झालेल्या प्रश्नपत्रिका तुम्ही आधीच एकदा दोनदा बघितलेल्या असतात. तर इथं तुम्हाला काय होतं की काही प्रश्न असेच तुमचे तोंडपाठ झालेले असतात. तर अशा वेळेस काय करायचंय, थोडा 5-10 मिनिटं वेळ कमी ठेवायचा, 80 किंवा 85 मिनिटच वेळ लावायचा आहे आणि OMR शीटवर सोडवायचं आहे. गणित शक्यतो गणित बुद्धिमत्ता आधी घेऊ नका. जर मिक्स प्रश्न आले तर मग अडचण नाही, मग तुम्हाला सलगच घ्यायचं आहे. पण गणित शक्यतो शेवटी ठेवा. जरी समजा पहिले 20 प्रश्न गणिताचे असतील तरी सुद्धा तुम्ही मराठी आधी घ्या, GK आधी घ्या. त्याच्यापैकी जे सोपे प्रश्न वाटतात ते सोपे प्रश्न आधी सोडवा आणि नंतरच तुम्ही अवघड प्रश्नाकडे वळा. काहीही झालं तरी डोकं शांत ठेवायचे, टेन्शन घ्यायचं नाही. एकच लक्षात ठेवायचं की पेपर होऊस तर डोकं शांत ठेवायचे. पहिले 25च्या 25 प्रश्न अवघड वाटले, आपल्या डोक्याबाहेरचे असले तरी आपल्याला अजून 75 प्रश्न बाकी आहेत. आपलं डोकं शांत ठेवलं तर आपल्याला त्याचा फायदा होईल. किंवा पहिले 25 प्रश्न तुम्हाला एकदमच सोपे वाटले की अरे हे मला येतं, हे मला येतं, हे तर माझं तोंड पाठायचं आहे, तरी गडबडून जाऊ नका. कदाचित तो पेपर जळगावसारखा असेल आणि तिथं तुम्हाला 92-94 मार्क पडून काहीही उपयोग होणार नाही. म्हणून शेवटपर्यंत डोकं शांत ठेवायचंय, टेन्शन घ्यायचं नाही. पेपर अवघड आलं तरी टेन्शन घ्यायचं नाही, पेपर सोपा आला तरी गडबडून जायचं नाही. आपल्याला शेवटपर्यंत टिकायचंय आणि जास्तीत जास्त मार्क घ्यायचे, कारण पुन्हा पुढच्या वर्षी 9000 जागेंची पोलीस भरती आहे. पण अडचण अशी आहे की आता 17,000 जागा, पुढं होणार त्या 9000 जागा, म्हणजे विद्यार्थी जवळपास तेवढेच आहेत, पण जागा निम्म्या झाल्यात. 12वी झालेले आता विद्यार्थी नवीन येणार, म्हणजे जागा निम्म्या म्हणजे स्पर्धा दुप्पट. हे कोणताही गणितवाला तुम्हाला सांगू शकतो, तुम्हालाही कळतंय की दुप्पट स्पर्धा म्हणजे तुम्ही मागच्या वर्षी जेवढा अभ्यास केला त्याच्यापेक्षा जवळपास दुप्पट अभ्यास तुम्हाला करावा लागू शकतो. त्याच्यामुळं बिलकुल गडबडायचं नाही, व्यवस्थित पेपर द्यायचा, डोकं शांत ठेवायचे. मार्क पेपर सोपा, मार्क कमी, मेरिट सुद्धा कमी. म्हणून आपल्याला काय करायचंय, 1.5 तास शांत डोकं राहिलं पाहिजे ह्याची प्रॅक्टिस करायची. त्यासाठी बाळांनो OMR sheet आहे, पुस्तकं आम्ही सांगतोय, मी तुम्हाला पुन्हा तेच सांगतोय की करंट एक्सप्रेस सारखं चालू घडामोडीचं पुस्तक असेल माझ्याकडं आणून दाखवा, रोख 25,000 रुपये घेऊन जा आणि एक नाही 25 जणांना देऊ आपण, ठीक आहे. त्यासोबतच तुम्ही 44,000 पुस्तक वाचा. मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की अनेकांनी घेतले, घेण्यापेक्षा त्याच्यासारखं विश्लेषण कोणत्याच पुस्तकात नाही आणि प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण दिलेलं आहे. त्यासोबत बघा तुमची मानसिक तयारी ठेवा, म्हणजे गडबडून जाऊ नका. मेरिट खूप कमी लागते, मैदानी चाचणीचं मेरिट सुद्धा कुठं 45 लागते, कुठं अगदी 36ला येते. ही संधी हुकली तरी पुढची संधी तुम्हाला लगेच तुमची वाट बघती. त्याच्यामुळं त्या संधीला तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही आत्तापासून तयारी करा. पुढची भरती खूप पुढे जाणार नाही. जी आम्ही आधी सांगायचो की ही 17,000 जागेंची भरती लगेच होणार आहे, दिवाळीच्या आधी तुमचे निकाल लावणार आहेत, दिवाळी बाजूलाच राहिली, जूनमध्येच निकाल लावले त्यांनी. ठीक आहे, अशी वेळ तुमच्या येऊ नये म्हणून तुम्ही जास्तीत जास्त सराव करा, टिकून राहा. चिकाटी खूप महत्त्वाची आहे. प्रयत्न तुम्ही करतात पण तुमची टिकून राहण्याची सुद्धा क्षमता महत्त्वाची आहे. त्याच्या पुढची गोष्ट अशी आहे की एक एक दिवस महत्त्वाचा आहे, वायाला घालू नका. फालतू छपरी लोकांपासून बाजूला राहा. अनेक शिक्षक तुम्ही बघताय की अभ्यासाचं सोडून भलत्याच गोष्टी सांगत असतात. आमच्याकडून तसा कधीही एकही शब्द येत नाही. पुस्तकात सुद्धा आम्हाला खूप नॉलेज आहे, पण आम्ही त्या गोष्टी टाकत नाही. जर आम्ही तुम्हाला राज्यसेवा लेवलचं आणि MPSC लेवलचं टाकलं तर तुमचा अभ्यास करणंच मुश्किल होईल. त्यापेक्षा आम्ही काय करतोय, जे आवश्यक आहे त्या गोष्टी टाकतोय. यापुढे लक्षात ठेवा, झालेले प्रश्न व्यवस्थित अभ्यासायचे. त्यासोबत जुलै महिन्यात जे पेपर झालेत, जे ऑगस्टमध्ये होणार आहे ते सुद्धा व्यवस्थित अभ्यासायचे. मुंबईसोबत ज्यांची अजून लेखी परीक्षा बाकी आहे त्यांनी सुद्धा व्यवस्थित लक्ष द्या. समजा पुणे आहे, कुठं अजून ठाण्याचे पेपर बाकी आहेत, मुंबईचे वाहन चालक आहेत, रायगडचे आहेत, त्यांनी सुद्धा लक्ष द्या. जास्तीत जास्त अभ्यास करा. ही संधी हुकली तरी पुढची संधी आहे. पुढची संधी सुद्धा 6 महिन्यात बोलता बोलता लागून जाईल निकाल सगळा. आणि अशी संधी पुन्हा किती दिवसांनी येईल हे मात्र आपल्याला माहिती नाही, म्हणून टिकून राहा एवढंच मी तुम्हाला सांगतो. डोकं शांत ठेवा, OMR शीटवर प्रॅक्टिस ठेवा. एक एक मिनिट महत्त्वाचा आहे. आठवड्यातून एखादा अर्धा दिवस तुम्ही अभ्यास बंद ठेवा. मस्त मित्रांसोबत डोंगरात फिरायला जा, गावाला जा, पिक्चर बघा, काही फरक पडत नाही. पिक्चर बघितल्याचा आणि अभ्यासाचा काही संबंध नाही. मी सुद्धा राज्यसेवेची अगदी मुख्य परीक्षा जवळ असताना थिएटरमध्ये जाऊन पिक्चर बघायचो, कारण अभ्यासाचा लोडच एवढा यायचा की ते सहनच व्हायचं नाही. ठीक आहे, आपण बाकी इन्स्टाला माहिती टाकत असतो, तशी यूट्यूबला सुद्धा इथून पुढे टाकणार आहोत. आपला अजून कोणताही ऑनलाईन क्लास नाही, ऑफलाईन अकॅडमी नाही, ते लक्षात घ्या. आणि पुस्तकं सांगताना मी शक्यतो सांगत असतो की तुलना करून घ्या, योग्य ते घ्या, चांगलं वाटेल ते घ्या, तुमच्या फायद्याचं वाटेल ते तुम्ही पुस्तक घेऊ शकताय. ठीक आहे, धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया.